नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या खूप साऱ्या एक्झामच्या ऍडव्हर्टाईज आलेल्या आहेत, विद्यार्थी अतिशय आनंदी आहेत, विद्यार्थ्यांचा अभ्यास पण जोरात चालू आहे आणि आपल्या चॅनलवरती विद्यार्थ्यांसाठी मोफत मार्गदर्शन सेशन पण चालू आहेत. आत्ताच नुकतंच लोकसेवा आयोगाने दोन हजार पंचवीसचं जे अपडेटेड तुमचं टाइम टेबल सेंड केलेलं आहे तुम्हाला, तर ते टाइम टेबल आपण इथं बघणार आहोत. टेंटेटिव्ह शेड्यूल असतं, थोडाफार चेंज इथं होऊ शकतो, पण जवळजवळ हे जे एक्झाम्स असतात हे याच डेटला होतात, लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी प्रिपेअर असणं आपण खूप जास्त गरजेचं आहे. तर आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आयोगाचं हे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत की कोणत्या एक्झाम आहेत, कधी आहेत, त्याची पूर्व परीक्षा कधी आहे, त्याची मुख्य परीक्षा कधी आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या अभ्यासाचं नियोजन जे आहे ते प्रॉपर करता येईल. आणि सोबतच तुम्हाला आपल्या इथं पुस्तक सूचीचा वापर करून कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपला अभ्यास इथं प्रिपेअर करून ठेवायचा आहे, जेणेकरून या स्पर्धेमध्ये आपण टिकून राहू. ओके, तर बघूया आपण लोकसेवा आयोगाचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक काय आहे आणि त्याच्यानंतर आपण थोडक्यात काही पुस्तकांबद्दल इन्फॉर्मेशन पण घेऊया. ठीक आहे, ओके. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक सन दोन हजार पंचवीस. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बघा, तर मार्च सव्वीस पर्यंतच्या त्यांनी सगळ्या इथं टाइम टेबल दिलेले आहे. चल थोडस झूम करूया म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. चला, तर इथं आपण बघतोय महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक. याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस बघून घ्या. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस याच्यामध्ये सहाय्यक कक्षाधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी एक, मुद्रांक निरीक्षक, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. ओके, जाहिरात नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, परीक्षेचा दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस, निकालाचा अंदाजित महिना एप्रिल दोन हजार पंचवीस. मुख्य परीक्षेचं इथं तुम्हाला जे काय आहे ते डेट इथं मेन्शन केलेली नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता याच्यामधल्या काही एक्झाम झाल्या पण असतील, लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा एक जून दोन हजार पंचवीस आणि निकाल तुमचा लागेल सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, ओके.
याच्यानंतर बघा महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, लक्षात घ्या यातल्या काही एक्झाम झाल्या पण आहेत असं पण मी तुम्हाला सांगते, पण आपल्याला सव्वीस पर्यंत कम्प्लीट टाइम टेबल जे आहे ते इथं बघायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक, बेलिफ व लिपिक, लिपिक टंकलेखक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस जाहिरात, परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, निकाल लागलेला आहे गट क पूर्व परीक्षेचा, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. ठीक आहे, ओके. संयुक्त मुख्य परीक्षा एकोणतीस जून दोन हजार पंचवीस आणि निकाल ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर याच्यामधल्या ज्या एक्झाम झालेल्या आहेत त्या एक्झामचं इतकं टेन्शन तुम्ही घेऊ नका. Okay, clear. त्याच्यानंतर बघा इथं तुम्हाला आता इथे ज्युडिशरीच्या पण एक्झाम लोकसेवा आयोग कंडक्ट करतं, तुम्हाला माहिती आहे. तर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर जाहिरात डिसेंबर दोन हजार चोवीस, परीक्षा सोळा मार्च दोन हजार पंचवीस, निकाल जुलै दोन हजार पंचवीस. ओके, त्याच्यानंतर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग ही जी मुख्य परीक्षा आहे यांची पारंपरिक वर्णनात्मक, तर ही तेरा सप्टेंबरला होईल. आता इथून पुढचं टाइम टेबल बघा, तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला ही एक्झाम होईल आणि निकाल लागेल जानेवारी दोन हजार सव्वीस ला. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा दोन हजार चोवीस, राज्य सेवा म्हणतो आपण, बरोबर. तर डिसेंबर दोन हजार तेवीस ला जाहिरात होती, एक डिसेंबर दोन हजार चोवीस ला एक्झाम झाली, मार्च पंचवीस ला निकाल लागलेला आहे. ओके, मुख्य परीक्षा तुम्हाला इथं माहित आहे, एप्रिल मध्ये ही जी मुख्य परीक्षा आहे ही मुख्य परीक्षा झालेली आहे आणि या मुख्य परीक्षेचा रिझल्ट लोकसेवा आयोग लावणार आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस, तर मुख्य परीक्षा दहा मे दोन हजार पंचवीस ते पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत एक्झाम ही झालेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस, तर इथं निकाल याचा लागणार आहे ऑक्टोबर पंचवीस. तर या ज्या एक्झाम होऊन गेलेत, मे मध्ये ज्या एक्झाम झालेल्या आहेत ना त्यांचे रिझल्ट ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला लागणार आहेत. ओके, क्लिअर. हे इथं तुम्ही थोडंसं व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, याच्यानंतर बघा महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित परीक्षा दोन हजार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला ऍडव्हर्टाईज आली होती. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला पूर्व परीक्षा होईल तुमची आणि जानेवारी दोन हजार सव्वीस ला निकाल लागेल. मुख्य परीक्षेचं काहीही इथं दिलेलं नाही, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस एकूण पस्तीस संवर्ग आहेत. ओके, तर इथं दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असं सांगितलंय. पण आता या मंथ मध्ये जी तुमची पूर्व परीक्षा होणार आहे ना, निकाल तुमचा सव्वीस मध्ये लागेल, लक्षात घ्या. पूर्व परीक्षेचा तीन महिन्यानंतर, बरोबर नाही, तीन महिन्यानंतर रिझल्ट लागतो. ओके, त्याच्यानंतर बघा महाराष्ट्र यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस सहाय्यक अभियांत्रि अभियंता यांत्रिकी गट ब श्रेणी दोन, इथं तुम्हाला डेट दिलेली नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथं तुम्हाला अभियांत्रिकी मुख्य सेवा असेल, स्थापत्य अभियांत्रिकी मुख्य, तर मुख्य परीक्षेचं जे डेट आहेत ना त्या डेट इथं आयोगाने जाहीर केलेल्या नाहीत, त्या डेट स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येतील असं इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा, महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा कृषी अधिकारी गट ब, गट अ आणि कनिष्ठ. ठीक आहे, तर इथं जाहिरात डेट वगैरे काहीही दिलेलं नाही, तर दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. तसेच अन्न औषध प्रशासकीय सेवा मुख्य परीक्षा, निरीक्षक वैध मापनशास्त्र मुख्य परीक्षा, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा जी दोन हजार पंचवीस ची आहे, दोन हजार पंचवीस. तर इथं जर आपण बघितलं तर जाहिरात ऑगस्ट मध्ये, पूर्व परीक्षा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, निकाल लागणार आहे सव्वीस ला. ठीक आहे, जानेवारी दोन हजार सव्वीस ला, म्हणजे अजून ऍडव्हर्टाईज नाहीये या एक्झामची. त्याच्यानंतर महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस, I think मला वाटतं याची ऍडव्हर्टाईज आलेली आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला एक्झाम, पूर्व परीक्षा फेब्रुवारीमध्ये रिझल्ट, मेन्सची डेट अजून दिलेली नाही. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर ह्या ज्या डेट आहेत, डेट फक्त तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून आपलं नियोजन इथं चुकलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, बघून घ्या जाहिरात सप्टेंबर मध्ये येईल गट क पूर्व परीक्षेची जाहिरात. तीस नोव्हेंबर पंचवीस ला एक्झाम असेल. मार्च सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक मुख्य परीक्षा याचीही डेट इथं आपल्याला दिलेली नाही. ठीक आहे, ओके. तर बघा इथं आयोगाने काय दिलंय महत्वाची इन्फॉर्मेशन की बाबा शासनाकडून संबंधित संवर्ग पदासाठी विहित वेळेत मागणी पत्र प्राप्त होईल या गृहीतकाच्या आधारे अंदाजित वेळापत्रक प्रस्तावित करण्यात आलं आहे. शासनाकडून विहित वेळेत मागणी पत्र प्राप्त झाल्यासच नियोजित महिन्यामध्ये पदे विज्ञापित करणे आणि वेळापत्रकाप्रमाणे परीक्षा घेणे शक्य होईल. सेकंड मुद्दा त्यांनी दिला, वेळापत्रक अंदाजित आहे, टेंटेटिव्ह आहे, महिना किंवा दिनांकामध्ये बदल होऊ शकतो आणि तो वेबसाईटवरती प्रसिद्ध होईल. अंदाजित वेळापत्रकाबाबत सद्यस्थिती दर्शवणारी माहिती अपडेट होत राहील, तुम्हाला हे पाहत राहायचं आहे. चॅनलवरती आपल्या येऊन जातील व्हिडिओ. परीक्षाची योजना, अभ्यासक्रम, निवड पद्धत, तपशील सगळं काही आयोगाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलंय. संबंधित परीक्षेमधून भरायच्या पदसंख्येबाबत सविस्तर तपशील जाहिरात इथं उपलब्ध करून देण्यात येईल आणि वेळापत्रकातील सन दोन हजार पंचवीस मधील दिनांक निश्चित नसणाऱ्या परीक्षांचे दिनांक संबंधित परीक्षेच्या जाहिरात ऑब्लिक अधिसूचनेद्वारे जाहीर करण्यात येतील. आयोगाकडून आयोजित परीक्षेच्या दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा असल्यास उमेदवाराला कोणती परीक्षा द्यायची लक्षात घ्या, ते उमेदवारांना स्वतः इथं डिसिजन घेणं आवश्यक आहे. एकाच दिवशी दोन एक्झाम जर येत असतील, इतर कुठल्या तुम्ही एक्झाम देत असाल तर तिथं आयोगाची परीक्षा रद्द होणार नाही. तुम्हाला डिसिजन घ्यायचं आहे की तुम्हाला कोणती एक्झाम द्यायची आहे. तर हे असं टेंटेटिव्ह शेड्यूल आहे, अंदाजित जरी असलं तरी आपल्याला मार्ग दाखवणारं हे शेड्यूल आहे. प्रॉपर आपण तिथं तयारीचं नियोजन करू शकतो. ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीनं आयोगाचं दोन हजार सव्वीस पर्यंत हे शेड्यूल तुम्हाला इथं मी सांगितलेलं आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. ओके, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.